बाळांनो, हा संदेश झोपण्याआधी रोज ऐकत जा, कारण तुम्हाला जगण्याचे बळ मिळेल आणि सदैव माझी साथ तुमच्यासोबत राहील. फक्त कंटाळा करू नकोस, दुर्लक्ष करू नकोस आणि मनापासून हा संकेत ऐक, कारण की हा संकेत फक्त आणि फक्त माझ्या भक्तांसाठी सांगत आहे. बाळांनो, तुम्हाला आपुलकी आणि माझं स्व स्वातंत्र्य समजायला तुम्हाला वेळ लागेल आणि जेव्हा तुम्हाला मा वेळ लागेल आणि जेव्हा तुम्हाला समजेल तेव्हा तुम्हाला माझे फक्त वेड लागेल. कारण की स्वामी भक्ताला कसं ठेवायचं आणि कसं त्याचं संरक्षण करायचं हे फक्त मला ठाऊक आहे. म्हणून तो माझ्या प्रेमात, माझ्या भक्तीत आणि माझ्या हृदयात प्रेमापासून आणि वेड लागण्या इथपर्यंत त्याचं माझ्यावर सात्वन करायला तो माझ्या आयुष्यात येतो आणि मी त्याचं सात्वन करू लागतो. तर लक्षपूर्वक ऐकत जा, कोणाचं वाईट चिंतू नको, कारण की तुझं सुद्धा वाईट होणारच नाही. बाळांनो, मी नेहमी तुम्हाला सांगत असतो, तुमचा स्वभाव इतका प्रामाणिक असू द्या की तुमचं सुद्धा कोणालाही वेड लागायला पाहिजे. जसं तुम्हाला माझं वेड लागतं तसंही तुमचं वेड दुसऱ्यांना लागलंच पाहिजे. कारण की स्वभाव हा माणसाचा खूप मोठा असा हिरा असतो, जो कितीही झाकण्याचा प्रयत्न केला तरी तो प्रचंड असं त्याचा प्रकाश पडत असतो. तुमचा माझ्यावर विश्वास आहे आणि मला तुमच्या मनातलं ठाऊक आहे. तुमच्यावर कितीही वाईट संकट आले, कितीही मोठा वाईट काळ आला तरीही तुम्ही माझी सेवा सोडत नाही. तुम्ही मनोभावे सेवा करतात आणि मनोभावे मला तुम्ही विनंती करतात, मला आव्हान करतात आणि मला तुमच्या जवळ बोलवत असतात. खूप विश्वासाने मला हाक मारतात आणि सदैव माझी येण्याची वाट बघतात. म्हणून मी लगेचच तुमच्यासाठी धावत असतो. हो, माझे प्रचंड भक्त मला बोलवत असतात, पण मला सगळ्यांना त्यांना सांत्वन करायचं असतं, त्यांच्याजवळ जायचं असतं. एखाद वेळेस मला येण्यास उशीर होतो तर राग मानू नकोस बाळा, तू समजून घेत जा, कारण की अनेक भक्त माझी वाट बघत असतात. बाळांनो, तुम्ही विचार करता आमचं कोणी नाही जगात, पण एवढं लक्षात ठेवा, हा ब्रह्मांड नायक तुमचा सोबती आहे, तुमचा बाप, तुमची आई आणि तुमचा भाऊ आणि तुमची बहीण, सर्वस्व मी आहे. म्हणून मनात सुद्धा हा विचार आणायचा नाही की आमचं कोणी नाही. अरे, जिथं ब्रह्मांड नायक सर्व काही तुमचं आहे तर तुम्हाला कोणाची गरजच कशाला भासते. एवढं लक्षात ठेवून तुम्हाला वारंवार सांगण्याचा प्रयत्न मी करत असतो. मी तुमच्याकडे बघत असतो, तुमचे अश्रू बघत असतो, तुमचे दुःख बघत असतो, पण नाविलाजाने.
आणि तुमच्या मागच्या जन्माच्या कर्मामुळे मी काहीही करू शकत नाही. फक्त तुम्ही श्रद्धेने आणि भक्तीने माझी सेवा करत राहा. त्यातून मी तुम्हाला बाहेर काढण्याचा प्रयत्न नक्की करत राहील. सदैव मी तुमच्या पाठीशी राहील. म्हणून आनंदाने आणि कुणाचा मनात वाईट विचार आणू नये असा विचार करून तुम्ही आनंदाने, सुखाने आणि खूप स्वच्छ मनाने माझी सेवा करा. तुमच्या आयुष्यात कधीच दुःख येणार नाहीत आणि ते मी येऊ सुद्धा देणार नाही. तर काय लक्षात आहे ना? तर तुम्ही स्वतःला इतकं दृढ आणि खूप स्वावलंबी बनवा की तुमच्या आयुष्यात दुःखाला जागाच उरणार नाही आणि तुमच्या घरात संकट कधीच येणार नाही. आले तरी ते बाहेरच्या बाहेर, दरवाजाच्या बाहेर निघून जातील आणि सुख हसत खेळत तुमच्या घरात येत राहील. भिऊ नका, मी सदैव तुमच्या पाठीशी राहील. रात्री जर तू हा संदेश ऐकून झोपला असशील तर सकाळी तुला आनंदाची बातमी नक्की मिळेल. माझ्यावर विश्वास ठेव आणि आनंदी आनंद तुझ्या आयुष्यात येत राहील. भिऊ नका बाळांनो, मी सदैव तुमच्या पाठीशी आहे. भिऊ नका बाळांनो, मी सदैव तुमच्या पाठीशी आहे.